तर आज बघा खूप दिवसातून मोठं मासं आणले ते. तर चांगलं आता मी आता क्लीन करून घेते आता मस्तपैकी. आता छान छान असं मोठं मासा येतं. कायम नेहमी असं बारकं बारकं मासा आणत असते. तर आज म्हणलं आता चला तर मग आता मोठं मासं घ्यावं. तो बऱ्याच दिवसातून आणलं आता. तर क्लीन पण करून घेतलं नाही तर अजून मी मार्ग घेतली ती दोन तीन. आणि चला तर मग आता एक आता व्हिडिओ काढावा म्हटलं आता, म्हणून मग आता व्हिडिओ काढायला घेतला. आणि चांगलं मिठाच्या पाण्यानं आणि लिंबवानं चांगलं फ्रेशमध्ये धुवून घेतले ते. तर किती पांढरं शुभ्र असं दिसते ते बघा, छान छान असं मासं. आणि ताजं मासं कसं ओळखायचं तर त्याच्या ते पापुंद्रा कानाच्या मागचं ते टोपण आहे ते असं लाल भडक असं दिसलं की तर ताजं ताजं मासं आहेत म्हणून असं ओळखायला येतं. तर हे ताजंच मासं येतं, चांगलं फ्रेश मासं येतं. तर आमच्या तिथं एक दुकान आहे चांगलं आणि तिथे कायम नेहमी असं फ्रेश मासं मिळत असते ते. तर खूप छान आणि किती टवटवीत असं मासं येतं बघा. तर आता धुवून घेते आता मस्तपैकी. तर लिंबू आणि मीठ करून धुवून घेतलं, क्लीन करून घेतलं. तर आता मसाला पण मला लावायचा आहे आता. तर मसाला पण लावून घेते. तर लिंबू पिळलं, चटणी टाकून घेतली आणि मीठ आता चवीनुसार आता टाकून घेते. तर चिकन मसाला पुडी आहे त्यांची, ते पण टाकून घेते. आणि धना पावडर पण मला टाकायचे. आणि काळं मिरं असलं त्याची पुडी करून टाकली तरी पण चालते. कोणाला तिखट आवडत असलं तरी, आम्हाला काही तिखट जास्त जमत नाही, त्याच्यामुळं मुलं हे खाते ती, त्याच्यामुळं मी काय तिखट मिरं हे टाकत बसत नाही तसलं. तर हा हे आपला सगळा मसाला घेते आणि लिंबू पिळते आणि असं फ्राय करत आता फ्रीजमध्ये ठेवून टाकलं. आणि फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी असं बाजूला ठेवलं तरी चालते ते असं 5 मिनिटं. तर आता मला मसाले भात बनवायचा आहे. तर त्यासाठी पटदिसनं आता कांदा चिरून, जिऱ्याची फोडणी देऊन, गाजरं आणि चवळीच्या शेंगा, शेंगदाणं भरपूर असा काय असेल ते भाजीपाला घेतला, झटकीपट पाणी ओतून.